सगळं मी मागच्या 10 वर्षामधलं काम करतोय, मागच्या 3 महिन्यामध्ये मी सगळं सहन केलंय, सगळं सहन करणार आहे मी 20 तारखेपर्यंत, 20 तारखेपर्यंत. आणि आज या दिघीच्या जाहीर सभेतलं सांगतो मी माझ्या विरोधकांना, फेक नेरेटिव्ह, माझ्याबद्दल चुकीचा अफवा बिंदास करा, त्याला मी उत्तर देईन. पण जर माझ्या कार्यकर्त्याला कुणी काय बोललं तर 20 तारखेनंतरचा महेश लांडगे डोळ्यासमोर ठेवा. 20 तारखेनंतरचा महेश लांडगे डोळ्यासमोर ठेवा. आज तुम्ही सगळे विरोधक एक झालेला आहात, सगळे विरोधक एक झालेला आहात निवडणूक जिंकण्यासाठी. निवडणूक जिंकताना काहीतरी आपली संस्कृती जपा, आपला वारसा जपा, आपली परंपरा जपा. माझी नम्र विनंती आहे आपल्याला, नम्र विनंती आहे. काल चरवलीत एक प्रकार झालेला आहे, चरवलीत एक प्रकार झालेला आहे, असा प्रकार परत करू नका. माझी कळकळीची विनंती आहे आपल्याला, कळकळीची विनंती आहे. माझा पिंड राजकारणाचा नाही, माझा पिंड राजकारणाचा नाही, मी परत सांगतोय तुम्हाला, माझा पिंड राजकारणाचा नाही. हे का सांगतोय तर मी माझं राजकारणाची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी मी चुकीचं काम करत नाही. आणि 20 तारखेपर्यंत जर तुमच्यात बदल नाही झाला, मी माझा मागच्या 10 वर्षातला स्वभाव बदलून टाकणार आहे. ज्या ज्या विरोधकांना मी मदत केलेली आहे, ज्या ज्या विरोधकांना मी मदत केलेली आहे, ज्या ज्या विरोधकांना मी कुडून कुडून सोडून आणलेला आहे, मी ज्या ज्या विरोधकांना रात्री अपरात्री जाऊन कुठं कुठं मदत केलेली आहे हे त्यांना ठणकावून सांगतो, माझा पिंड राजकारणाचा नाही आहे. मी एक एक माणूस फार जपतो, फार जपून कमवलेला माणूस आहे माझा एक एक या भोसरी मतदारसंघातला. फार जपून म्हणजे फार त्याचा मन म्हणजे मी एक एक माणूस जपताना किती प्रयत्न करतोय, माझे किती कष्ट जातात माझं मला माहिती आहे. आणि त्या माणसाला जर त्रास होत असेल तर मग माझी पण मर्यादा मी सोडून देईल, माझी पण मर्यादा मी सोडून देईल. सगळ्यात सगळ्यात महत्वाचं सांगतो आणि माझी विनंती आपण सगळ्यांनी मान्य करावी माझ्या विरोधकांनी. तुम्ही प्रचार करा, तुमची महत्वाकांक्षा ठेवा, पण चुकीचं काम करू नका.
त्याच्याकडं न्याय आहे, पाहतोय तो, पाहतोय तो. आणि माझ्या शांततेचा अंत पाहू नका. मी जसं सांगितलं ना, आबांनी वारकरी आहे, तसं मी धारकरी पण आहे, लक्षात ठेवा. मी वारकरी आहे तसा मी धारकरी पण आहे, लक्षात ठेवा. आणि मी धारकरी काय आहे, तर या माझ्या माता माऊलींचं संरक्षण करण्यासाठी मी धारकरी सुद्धा आहे. मी माझ्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या, माझ्या रक्ताचं पाणी करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांसाठी धारकरी आहे. ताई, मी या लोकांना आजपर्यंत फार सहन केलं, आज सुद्धा माझ्यावर त्यांनी फार खालच्या दर्जावर टीका केली, मला काय फरक पडत नाही. पण माझ्या सहकार्याला कोणी त्रास दिला ना, माझं म्हणून माझी विनंती राहील आपल्या सगळ्यांना की आपण हसत खेळत ही राजकारण निवडणूक पार पाडू. मागच्या दोन निवडणुका सुद्धा आपण हसत खेळतच पार पाडल्या. आरोप करायचं काय तुम्ही कमी केलं नाही, केलंच ना, पण आरोपांनी तुम्हाला घरीच बसवलं. आता तरी थोडंसं नॉलेज घ्या, थोडीशी डोक्यात बुद्धी प्रकाश पाडा की आरोपांनी कुणाचं काय कल्याण होत नाही. आणि मग मी तुम्हाला आज सगळ्यांना दिघीकरांना सांगतो, इथून पुढल्या काळामध्ये सुद्धा हा महेश लांडगे या सर्व नागरिकांच्या बाजूनी बुरुज म्हणून उभा राहणार आहे, बुरुज.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.